मंद्रुप येथील श्री सकळेश्वर मंदिरासमोर सभामंडप कामाचे उद्घाटन शुभारंभ संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्या 25/15 या योजनेअंतर्गत मंद्रुप येथील श्री सकळेश्वर मंदिरासमोर सभामंडपासाठी 10 लाखांचा निधी मंजूर करून दिला होता. या सभामंडप कामाचा उद्घाटन शुभारंभ अक्कलकोटचे मंडल अधिकारी सुरेश जोडमोटे व प्रगतशील शेतकरी महादेव शिंगाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, भाजपाचे संघटक सरचिटणीस गौरीशंकर मेंडगुदले, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, मुत्यप्पा वाडकर, उद्योजक शिवराज कालदे, उद्योजक निलेश हेळकर, माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद ख्याडे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे, पंडित स्वामी, नागनाथ मेंडगुदले, म्हाळप्पा घाले, मल्लीनाथ मेंडगुदले, विश्वनाथ मेंडगुदले, शिवानंद जोडमोटे आदी उपस्थित होते. या सभामंडपामुळे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, लग्न, प्रवचन व आध्यात्मिक कार्यक्रम होण्यासाठी सोय होणार आहे. त्यामुळे आमदार सुभाष देशमुख यांनी सभामंडपासाठी 10 लाख निधी उपलब्ध करून दिल्याने उपस्थितांनी आमदार देशमुख यांचे आभार मानले.